मेसेज करायचा लाईव्हवर आल्यानंतर. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करत चला. मेसेज करायचा आहे सर्वांनी लाईव्हवर आल्यावरती. कसं काय सुरू झाली लाईव्ह. लाईव्हवर आल्यावर मेसेज करत चला सर्वजण. सर्वांचं लाईव्हवर स्वागत आहे. हाय लाईक डन डना डन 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 डारा. लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे. लाईव्हवर आल्यावर मेसेज करायचा आहे सर्वांनी. लाईव्हला लाईक करत चला. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. सर्वांनी मेसेज करायचा आहे. सर्वांनी लाईव्हवर आल्यावरती सपोर्टिंग कमेंट ठकटाक तुकटाक.
जेवण झालं का? हो हो, खाल्लं कालच्या वाणी. जेवणात पाणी, जेवण भारी. लाईव्हवर आल्याने लाईक करत चला, मेसेज करत चला. आता तर आम्हाला काय वाटत नाही आम्ही जास्त वेळ थांबू शकतो म्हणून. पाऊस आलेला आहे. पाऊस तर सारा सकाळपासून चालू आहे, पण सुरुवात काय म्हणावं तशी होत नाही आहे. झाल्यावर होईल त्यांची सुरुवात चांगल्या जोराने. पाणी आहे का? पाणी कायमच नसतं. लाईक करत चला सर्वजण, मेसेज करत चला. लाईव्हवर आलेल्यांचं धन्यवाद. तुम्ही आपला लाईव्ह कुठून बघत आहात? जे आलात, जे गेलात, जे आहे ते आहे. लाईव्हवर आलेल्यांचे सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मेसेज करत चला. आपल्या लाईव्हवर नवीन असाल तर सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे चॅनलला. लाईव्हवर आलेल्यांनी आम्ही शिर्डीवरून आहे, तुम्ही कुठून आहे? आम्ही त्याच्या बाजूने आहे. लाईक करत चला सर्वजण, मेसेज करत चला. सर्वांचं लाईव्हवर स्वागत आहे. इकडच्या बाजूने आहे का तिकडच्या बाजूने आहे आम्ही? लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी मेसेज करत चला लाईव्हवरती. करत चला. मेसेजवर message, send me, send me, send me. कुठून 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 आहात तुम्ही? लाईव्हवरती आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं. सर मेसेज नाही, कमेंट बोला. CCवर का DCवरती का BCवरती?
लाईव्हवर आलेल्यांनी मेसेज करत चला. तुमचं सर्वांचं स्वागत असो आपल्या लाईव्हवरती. आज आपण थोडा वेळच लाईव्ह घेणार आहे, कारण की आज आपलं दिवसभर चित्त आणि थारा फक्त झोपेकडेच आहे. झोप पुरेशी झाली की मग सर्व ठीक होईल. लाईव्हवर आलेल्यांनी सर्वांनी मेसेज करत चला. जे जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करत चला. लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद सर्वांना, बाय. तर लाईव्ह आपण बंद करत आहोत. भरपूर वेळ लाईव्ह झाला आपला. आता थोडासा आराम करूया आता आपण. चला बाय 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 बाय.